राज्य शासनाच्या निष्क्रियतेमुळे शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप. सोलापूरमध्ये आंदोलनाचा मोठा उधाण. राजकोट किल्ला, मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेने संपूर्ण महाराष्ट्रातील शिवप्रेमींमध्ये तीव्र संताप उसळला आहे. या निषेधार्थ सोलापूर येथे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शिवप्रेमी आणि महामंडळाचे अनेक पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले. या आंदोलनाचे नेतृत्व करताना पद्माकर घसखेप काळे यांनी राज्य शासनाच्या निष्क्रियतेबद्दल कडाडून टीका केली. त्यांनी सांगितले की, राज्य शासनाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या घटनेचा तात्काळ तपास करून संबंधित दोषींवर कठोर कारवाई केली पाहिजे होती, परंतु अद्यापही यावर कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. ही निष्क्रियता शासनाच्या दुर्लक्षाची आणि अपमानास्पद आहे. शिवप्रेमींनीही राज्य शासनावर नाराजी व्यक्त करत, शिवाजी महाराज हे महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्या पुतळ्याचा अपमान होणे हे संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का पोहोचवणारे आहे. परंतु या गंभीर घटनेवर राज्य शासनाने कोणतीही ठोस पाऊल उचलले नाही, ही बाब अत्यंत निंदनीय आहे, असे म्हटले. राजनभाऊ जाधव, माऊली पवार, रवी मोहिते, श्रीकांत बापू डांगे, विनोद दादा भोसले यांसारख्या नेत्यांनीही राज्य शासनावर जोरदार हल्ला चढवला. त्यांनी सरकारला इशारा दिला की, जर राज्य शासनाने तात्काळ कारवाई न केली तर हा संताप आणखी तीव्र होईल आणि संपूर्ण राज्यभरात मोठ्या प्रमाणात आंदोलन उभारले जाईल. या आंदोलनातून राज्य शासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान सहन करण्याची शिवप्रेमींची तयारी नाही आणि राज्य शासनाने याबाबत तात्काळ ठोस पावले उचलावीत, अन्यथा जनांदोलनाचे रूप घेऊन हे आंदोलन आणखी उग्र होईल, असा इशारा देण्यात आला आहे. सोलापूरच्या या आंदोलनाने राज्य शासनाच्या कामगिरीवर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे. शासनाने जर तात्काळ हालचाल न केली तर याचे परिणाम गंभीर असू शकतात, असे मत शिवप्रेमी व्यक्त करत आहेत.